फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत.
आईचा ड्रेस खराब झाला.
दोन दिवस व्हिडिओ नव्हता कारण तब्येत खराब होती त्यामुळं.
आईचा ड्रेस खराब झाला.
चल हाय कर. आणि आज आम्ही ना तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी सगळ्यांनाच येते, तरी पण आम्ही दाखवणार आहे आज, है ना. काय बनवायचं?
French fries.
तिला खायचं आहे त्यामुळे बनवायचं आहे. नीट सांग, नीट काय बन,
French fries.
आम्हाला नाव पण येत नाही पण खायचं आहे, है ना.
करायचं.
करायचं बरं, चल कर.
करायचं.
करते खेळ ना थोडंसं करते ना.
करायचं.
शाळेचा ड्रेस नाही बदलला कारण उद्या संडे आहे त्यामुळं.
करायचं.
आणि आम्ही मस्त इथं शेकत बसलो होतो. आमच्या खिडकीतून मस्त ऊन येत आहे बघा, त्यामुळे बसलो होतो शेकत. देवांश झोपलाय, हा झोपलाय मस्त निवांत चालले झोप.
मी काढला.
बघा इकडे मस्त ऊन येतं आमच्या खिडकीतून. आणि शिकायला शाळेत खाऊ भेटलाय, तो ती सगळ्या घरात तोच मिरवती आहे ना बाळा. हं? ठेव काढून, फक्त देवांशने उठाव करूस तर म्हणजे झालं. मी त्यासाठी बटाटे कापून घेतलेले. मी पण पहिलीच वेळेस करते, मला पण माहिती नाही कसे बनवायचे, पण अंशूची खूप इच्छा आहे, रोज म्हणते खायचं खायचं, त्यामुळे म्हटलं आज बनवूया. कसं बनवतात तर मी व्हिडिओ बघितला त्यानुसार मस्त धुवून घेते एकदा त्याला. इकडून पाणी ठेवलं तर थोडं गरम व्हायला, मीठ टाकून त्यात थोडंसं त्याला हे करून घेऊ. दोन चार मिनटं याला थोडंसं वाफळून घ्यायचं. तोपर्यंत यांचं बघू काय चाललंय इकडं.
थोडंच आणलं आता. अर्धच आणायचं ना,
दोघे आजीना त्या तांदूळ चाळते ते बघा.
अर्धच टाक तेवढं आता. लईच कमी आणले आता, नाही तर लईच भरून.
इतकुले इतकुले तांदळानं कधी व्हायचं बाई? इतकुले इतकुले किती चकरा मारतीये तू, किती
तिने आणले होते भरून पहिले, मीच म्हणलं तुझ्या हाताने पडशील चालत, कमी आणले असते.
कमी आण म्हणलं का तिने एकच वाटी आणली. हम्म एकच वाटी नाही तिने, खालीच जास्त सांडलेत तांदूळ.
खाली जास्त खालचे नाही भरून देतात त्याच्यात.
सांडून दे. सांडतेच खाली.
बरं सांडू दे, घे बरं. हे बघ असं पातीलं लावायचं इथं आणि असं करायचं.
तिला दाखवलं ना मी तसे.
आता मी करत आहे.
भरले बघ. पोरगी आहे बघा, हिचं चालूच राहत. एक जागी व्हिडिओ घ्यायला मला काही एक जागी बसणं नाही होत.
तेवढीच का?
हम्म
तेवढी?
एका ताईची कमेंट होती, तुझं घर दाखवण्यासाठी व्हिडिओ घेते का? तर मी काय घर दाखवण्यासाठी व्हिडिओ नाही घेत. मला इकडून तिकडं तिकडून इकडे ते करायची सवय लागलेली आणि करावंच लागतं ते मुलांसाठी, इकडून तिकडं तिकडून इकडं, त्यामुळे ते सगळा व्हिडिओ घरातला येतो.
बस का?
बास. हे बघा इकडं मी याच्यात ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलंय, कारण आमच्या बाईला ना तसे खायचे होते ते. हाय ना बाळा, तू रात्री काय केलं ते सांग ना. हम्म काय पाडून घेतलं होतं रात्री? हम्म इकडं बघ इकडं. शिल्प ना, हे ना शिल्पच पाडून घेतलं होतं अंगावर. ते मांडणी नाही का मागं दाखवलेली मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली बघा एका माझ्या, तिथून पांघरून आणायला गेली आणि तेच घेतलं पाडून अंगावर. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला ते काळं निळं पूर्ण दोन्ही पाय त्याच्या खाली फसले होते तिचे. रात्री असा कुटाणा केला हिनं.
P P P P body P P body.
हम्म
दादू नाही आला का बघायला?
दादू झोपलाय. चला पटकन तेल तापलं का हे तेल चला जेवण करणार. टोमॅटोची चटणी केलेली आहे रे, जेवण घे. म्हणलं थोडासा आराम करा, पण कसलंही पोरं झोपू देतात का? हम्म गंदी पोरगी. आणि आम्हाला काही वाट्यावर बसल्याशिवाय होतच नाही काय करायचं असल्यावर, आहे की नाही? हम्म तसं नाही करू, चटका लागा ना तुला एखाद्या वेळेस. टाकून बघू हे तापलं का तर.
आता इथं चटका लागला.
हम्म मी पण पहिलीच वेळेस करते ते, मी पण याच्या आधी नाही केलं बाई कधी. पोरांचं काही निघतं, काही खायचं असतं यांना. बघा असंच करतात का मला कमेंटमध्ये सांगा.
मग खिडकी कशी घासून काढली.
हम्म तूच केलं सगळं.
मग मी खिडकी कशी घासून काढली. मग काय
हम्म चकाचक घासली.
पुढून पुढून मागून राहिलं ती.
काय ग माझ्या बोटाला हे?
मला समजेलच नाही मागून मागून गेली.
हम्म
आजी अडी.
<laughs> बघा म्हणजे थोडेच टाकते मी.
मला कसं शाळेत मला शाळेत बदा शेंबूड आला होता.
हम्म अरे रे रे, घाणेरडी मुलगी आहे रे ही. बघा फ्रेंड्स, ही घाणेरडी मुलगी, हिला शाळेत शेंबूड येतो.
लय मोठा.
गंदी ग. आमची पण झोप झालेली आहे लगेच. दोन तास पण नाही झोपत आम्ही दुपारी, आहे की नाही? हम्म खाऊ बनवली हा. बस आहे का? दोघांना पण ते हात नको लावू, चटका लागल. दोघांना पण वाट्यावरच बसायला लागतं उठलं का. बघा असे काही झालेले आहे. तर धर अंशिका, खायचं आहे ना तुला? बस खाली. चॉकलेट सापडले आम्हाला उठल्या उठल्या. पण नाही खाऊ. असं खातात का वेड्या? तुला मी कट करून देईल तर ना ते. हे खा,
मग एक मी बाहेर निघलो.
सॉसला लावून खा. छान आहे. हम्म आवडला आम्हाला तर आवडलं. खाऊन दाखव बाळा. हम्म खा ना,
हम्म.
खा ना. बस खाली लवकर. छान आहे ना? खा. माझ्या देवांशला आवडलंय बघा. अंशिकाला आवडू का ना आवडू. केलं तर कोणासाठी ना आवडलं कोणाला बघा.
तिखट ना? मी पिक्चर घातली.
खा लवकर, आवर. असं धर हातात,
नाही सांगत.
धर असं धर. तर तू एक मिनिट धर ना, मला फोटो काढू दे ना तुझा. बघ इकडं माझ्याकडं,
माझ्या हातात, माझ्या हातात.
तुझ्या हात बघ माझ्याकडं, इकडं बघ देवांश. खा आता दोघं बहीण भाऊ. शिका, बोलव ना सगळ्यांना खायला. छान झालं का?
हा.
हम्म बोलव ना मग सगळ्यांना. सगळ्यांनी खायला या. नीट बस तू आधी, मांडी करून बस. पॅन्ट वर वड ना अशी. पॅन्ट जरा मोठी आहे बघा, म्हणून आम्हाला बसतच येत नाही. म्हण आता सगळ्यांनी
मम्माने सबस्क्राईब केलं.
खायला या.
ये खायला या.
हम्म
ये खायला.
हे खायला आम्हाला याचं नाव पण माहिती नाही, पण आवडलं म्हणून खायचं आहे की नाही? खाऊन देतो म्हणायचं, देते नाही.
आमची.
खा पटापट, नाही जाईल संप.
आमचा देवांश आता शाळेत जायला लागला आहे ना देवांश? शाळेत जातो ना तू?
मी पण.
तू पण ना?
ही भेंडीवाला.
भेंडीवाला छोटू. देवांशला लय सर्दी झालेली आहे.
मला पण.
तुला पण झाली ना? हम्म. दोघांना पण सर्दी झाली.
शेंबूड आहे.
वाफ द्यावा लागेल तुम्हाला संध्याकाळी. आमच्या अंशिकाला स्वेटर आणायला जायचं आहे बघा. तर आता कधी जाणं होतं काय माहित. कधी जायचं रे दादा?
रात्री.
रात्री. हां, थंडीचं.
तिकडून ते दुकान.
दुकानाहून घ्यायचं. बरं.
फुटपाटला घ्यायचं का?
<laughs> त्याला काय समजतं पोटपाट? का बरं हसू आलं तुला? चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा आम्हाला. चला, बाय बाय करा.
Bye bye.
आपण भेटू, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. कधी घ्या म्हणतो.